वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. दारूच्या दुकानात चोरी करणारे दोघे जेरबंद, सांगली एलसीबीची कारवाई. सांगली 100 फुटी रस्त्यावरील त्रिमूर्ती चौकात देशी दारूच्या दुकानात चाकूचा धाक दाखवून चोरी करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने जेरबंद केलं. सागर सुरेश चौगले वय 33 राहणार इंदिरानगर व सुखदेव संगाप्पा कांबळे वय 42 राहणार हनुमान नगर विश्रामबाग सांगली अशी संशयितांची नावे आहेत. यातील कांबळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. सुरेश चव्हाण राहणार आवळे प्लॉट गणेशनगर यांनी फिर्याद दिली होती. 100 फुटी रस्त्यावर त्रिमूर्ती लिकर शॉप या देशी दारूच्या दुकानात सागर व सुखदेव गेले होते. मद्यप्राशन केल्यानंतर त्यांनी फिर्यादीसह कामगारांना दमदाटी केली. दुकानातील साहित्य विस्कटलं. दोघांनी दुकानाच्या काउंटरच्या ड्रॉवरमधून 2700 रुपयांची रोकड जबरदस्तीने काढून घेऊन पलायन केलं. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी या गुन्ह्यातील संशयितांचा शोध घेण्यासाठी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पथक नियुक्त केलं. पथकातील रुपेश होळकर, संकेत कानडे, अजय बेंद्रे यांना या गुन्ह्यातील दोघे संशयित तक्षशिला शाळेकडे जाणाऱ्या रस्त्यावर रामकृष्ण मंदिराजवळ फिरत असल्याची माहिती मिळाली. पथकाने दोघांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतलं. त्यांनी जबरी चोरीचा गुन्हा कबूल केला. यातील सुखदेव कांबळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल आहे. संशयितांना पुढील तपासासाठी विश्रामबाग पोलिसांकडे वर्ग करण्यात आले.